नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळाल्यानंतरही महायुतीमधील पक्षांमध्ये धुसफूस सुरूच आहे. निवडणूक निकालानंतर सत्तावाटप मंत्र्यांची यादी यानंतर आता महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून वादाचे फटाके फुटण्याची चिन्ह आहेत. काही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावर महायुतीतील तिन्ही पक्षांकडून दावे केले जात आहेत. ठाण्यातील पालकमंत्री पदाचा दावा सुटल्याची ही माहिती समोर असताना आता मुंबईच्या पालकमंत्री पदावरून भाजप शिवसेनेत तिढ्याची सुरुवात होणार असल्याचे म्हटले जात आहे. मुंबईतील दोन्ही पालकमंत्री पदावर भाजपाने दावा केला आहे, तर शिंदे गटाकडूनही मागणी होत आहे. महायुतीमध्ये पुणे, रायगड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून चांगलेच दावे प्रतिदावे रंगले आहेत. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांच्यात चुरस रंगली आहे. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावरून शिवसेनेचे संजय शिरसाट आणि भाजपाचे अतुल सावे यांच्यात शाब्दिक वार प्रतिवार सुरू झाले आहेत. आता मुंबईच्या पालकमंत्री पदावरून दावा सुरू झाले आहेत. मुंबईतून मंगलप्रभात लोढा आणि आशिष शेलार हे दोन मंत्री आहेत. हे दोघेही जण भाजपाचे असून शिंदेंचा मुंबईतील एकही आमदार मंत्रिमंडळात नाही. त्याशिवाय मुंबईत भाजपाच्या आमदारांची संख्या अधिक आहे. प्रशासकीयदृष्ट्या मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे दोन जिल्हे आहेत. त्यामुळे मुंबईला दोन पालकमंत्री आहेत. आगामी मुंबई महापालिका निवडणूक लक्षात घेता भाजपाकडून या दोन्ही पालकमंत्री पदासाठी जोर लावला जात आहे. संख्याबळ आणि मंत्री या दोन निकषांवर भाजपाने मुंबईच्या पालकमंत्री पदावर दावा देखील केला आहे. भाजपाने आपला दावा मजबूत केला असताना दुसरीकडे शिंदे गटाने मुंबईच्या एका पालकमंत्री पदावर दावा केला आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना मुंबई शहराच्या पालकमंत्रीपदी शिवसेनेचा पालकमंत्री होता, तर उपनगरात भाजपाकडे जबाबदारी होती. आता मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने दोन्ही पालकमंत्री पदावर दावा केला आहे. मागील सरकारच्या काळात शिवसेनेकडून दीपक केसरकर आणि भाजपाकडून मंगलप्रभात लोढा पालकमंत्री होते. निवडणुकीच्या तोंडावर पालकमंत्रीपद आपल्याकडे असावं यासाठी दोन्ही बाजूनं जोरदार लॉबिंग सुरू झाली आहे. आताही शिवसेनेकडून पालकमंत्री पदासाठी प्रताप सरनाईक यांचं नाव चर्चेत आहे, तर भाजपाकडून मंगलप्रभात लोढा आणि आशिष शेलार यांचं नाव चर्चेत आहे. मंगलप्रभात लोढा आणि आशिष शेलार हे दोन्हीही मुंबई भाजपाचे आजी माजी अध्यक्ष आहेत. जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व ठेवण्यासाठी पालकमंत्रीपद हे महत्त्वाचे ठरते. विशेषतः जिल्हा नियोजन समितीकडील निधींचे वाटप हे पालकमंत्र्यांच्या अधिकारात होते. तसेच जिल्ह्याची प्रशासकीय व पोलीस यंत्रणा हातात राहते. त्यामुळे पालकमंत्रीपदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.